महायुती सरकारचा शपथविधी गुरुवारी आझाद मैदानावर संपन्न झाला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. महायुतीच्या या शपथविधीनंतर हिवाळी अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. राज्यात एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असून मुख्यमंत्र्यांसह मंत्रिमंडळाची मर्यादा त्रेचाळीस इतकी आहे. त्यामुळे यापेक्षा अधिक कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांची संख्या असू शकत नाही. याच दरम्यान महायुतीच्या संभाव्य मंत्रिमंडळाची यादी समोर आली आहे. यामध्ये अनेक नवीन चेहऱ्यांचा समावेश आहे. भाजपच्या संभाव्य मंत्र्यांची यादी काय आहे ते आपण पाहूया. यात देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगल प्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे, ashish shelar, नितेश राणे, शिवेंद्र सिंह राजे भोसले, राहुल कुल, माधुरी मिसाळ, संजय कुटे, राधाकृष्ण विखे पाटील, गणेश नाईक, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर यांच्या नावांचा समावेश करण्यात आलाय. शिवसेना शिंदे गटाची संभाव्य मंत्र्यांची यादी काय असू शकते ते आपण पाहूया. एकनाथ शिंदे, उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, संजय शिरसाट, भरत गोगावले, प्रकाश सुर्वे, प्रताप सरनाईक, तानाजी सावंत, राजेश क्षीरसागर, आशिष जयस्वाल, निलेश राणे. अजित पवार यांच्या गटाच्या संभाव्य मंत्र्यांची यादी पाहूयात. अजित पवार, धनंजय मुंडे, अदिती तटकरे, अनिल पाटील, हसन मुश्रीफ, धर्मराव बाबा अत्राम, छगन भुजबळ. सात, आठ आणि नऊ डिसेंबर या तीन दिवसांच्या विशेष अधिवेशन दरम्यान हंगामी अध्यक्ष विधानसभेतील नवनिर्वाचित आमदारांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.